लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता सिद्धू आणि भावनाच्या जागरण गोंधळाचा कार्यक्रम सुरूच असतो. कार्यक्रम अगदी व्यवस्थित ठरल्याप्रमाणे सुरू असतो, परंतु आजीने आणि पूर्वीने याच्यामध्ये विघ्न आणायचं असं ठरवलेलंच असतं. त्याच्यामुळे सिद्धूला अचानक फोन येतो, सिद्धू बाहेर जातो, तेवढ्यात ड्युटी घेऊन पूर्वी नाचू लागते आणि मग पूर्वी भावनाच्या पदराला आग लावून देते. त्यानंतर भावना जेव्हा ही आग पाहते तेव्हा तिला काय करावं हे सुचत नाही. ती जोरजोरात ओरडते, सिद्धिराज मला वाचवा, कारण की घरातलं कोणीही उठायला आणि तिला मदत करायला सुद्धा तयार होत नाही. त्यानंतर सिद्धू धावत पळत येतोय आणि भावनाच्या पदराला लागलेली आग विझवून टाकतोय, परंतु ती प्रचंड घाबरलेली असते, तिला काय करावं हे सुचत नसतं. तेवढ्यात अधिराज तिला पाणी आणून देतो आणि पूर्वीला आता वाईट वाटत असतं की आपला हा सुद्धा प्लॅन फ्लॉप झालेला आहे. आपण आज भावनाच्या आणि सिद्धूच्या लग्नात विघ्न आणू शकलो नाही आणि आजच्या जागरण गोंधळाच्या कार्यक्रमात सुद्धा आपण विघ्न आणू शकलो नाही, याचं वाईट पूर्वीला आणि आजीला वाटत असतं. त्यानंतर सिद्धू भावनाला म्हणतो की तुम्ही साडी बदलून या आणि राहिलेला पुढचा कार्यक्रम ठरल्याप्रमाणे होणार आहे. त्याप्रमाणे भावना साडी बदलून येते आणि पुन्हा जागरण गोंधळाचा कार्यक्रम सुरू होतो. त्यानंतर आरती होते आणि मात्र आता जोगतिनीच्या अंगामध्ये देवीचा संचार झालेला असतो. त्यानंतर आता तिथे असलेला भक्त म्हणतो की आपल्या या कार्यक्रमाला आज देवी देवी प्रकट झालेली आहे, तिचं काय म्हणणं आहे ते आपण ऐकून घेऊया, आपण सर्वांनी खाली बसायचं आहे. त्यानंतर आता भावना आणि सिद्धू हात जोडून देवीपुढं बसलेलेच असतात आणि घरातले सुद्धा सर्वच जण तिथे उपस्थित झालेले असतात. रेणुका त्या जोगतीनला विचारते की देवी आई, काय आमचं चुकलं आहे का, आमच्याकडून काही कमी पडलेली आहे का, बोल तू, काय झाले आम्हाला लवकर सांग. त्यानंतर ती जोगतीन बोलू लागते की या घरावर खूप मोठं संकट येणार आहे, या घरावर कुणाची तरी काळी नजर, काळी सावली पडलेली आहे, कुणाला तर या घराचं चांगलं झालेलं बघवत नाही, तिची काळी सावली आणि तिची काळी नजर या घरावर पडलेली आहे. त्यानंतर तिची हे शब्द ऐकल्यावर रेणुका विचारते की ती कोण आहे ते आम्हाला देवी आई सांगा आणि तुम्ही आमच्या सं आमच्या या घरावरचं संकट निवारण करा. त्यानंतर मात्र आता जोगतीन कोणाचं नाव घेते याचं भावनाला प्रचंड टेन्शन आलेलं असतं, कारण भावना म्हणते की ह्या जोगतिनीने आता जर माझं नाव घेतलं तर माझं इथे जगणं मुश्किल होऊन जाईल. अगोदरच मी रोजचा दिवस कसा घालवते, कशा परिस्थितीत घालवते हे मला माहिती आहे आणि आता जर माझं नाव घेतलं तर माझं इथं जगणं आणि संसार करणं अगदी मुश्किल होऊन जाईल. त्याच्यामुळं भावना आणि सिद्धू एकमेकांकडे पाहतच असतात. आता काय जोगतीन भावनाचं नाव घेणार का?
आणि जर आजीने जोगतिनीला पैसे देऊन जर आपल्या बाजूने केलं असेल तर जोगतीन शंभर टक्के भावनाचंच नाव घेणार आहे, कारण की आजीला भावनाला अपशकुनी आणि पांढऱ्या पायाची ठरवायचंच असतं.